रेशमे, ए रेशमे.
पुढे चला ना, आरडू नका ना. एक तर पांड्याची फाटली इथं बघू बघून काही पण.
अगं बया, रेशमे ओ. अगं बाया बाया बाय बाय बाय, खाल्ले न कुठं गेली? काय राडा पडला ह्यो किचनवर, वाद वादलाय सगळं. हे खरकटे खरे भांडे हे करते. कुठं गेले? तिच्याकडे बघतेच आता जरा सपाटा तिच्याकडं.
हा मम्मी, अगं बसले होते निवांत. हा अगं थोडस जरा दुखू राहिले आज ओटीत. सकाळी मंदिरात गेलते ना. हा
ठेव फोन. इरबळ नुसतं फोनवर लागून राहायचं. अगं ते अरे देवा, येडी आहे का?
लावते फोन.
कुत्रा चावलंय मला.
असं का म्हणून फोन वाढला? मम्मी सोबत बोलत होते आत्या.
मग काय नवीन आहे काय तू मम्मी संग बोलायला? अगं मरणाचा रचका पडलाय तिथं ते भांड्याचा आणि त्याचा.
आता करीन ना मग.
कवा करायचंय? किती वाजल्यात आता? 4 वाजता करते का? कुणी अचानक येतं बित, कुठं गेल्या कुठं गेल्या म्हणून भस्किनी येतात किचन मध्ये. तसाच सगळं साडलेला राडा तसा.
आवरणारच होते आत्या. मग अशी मंदिरात जाऊन आले, म्हणलं साडीन ते काढावं आवरावा, अशीच बसले होते. फोन आला मम्मीचा म्हणून बोलत होते.
नटायला कठाळा आपल्याला. नटायचं सकाळच्या पारी, तसंच नीट नाटक करायचं ते किचन वरलं. हा बघ बरं ते कसं दिसतंय, ह्याने माझं डोकं फिरत.
आत्या मा पोटातही दुखू राहिले, सगळ्या कळा येऊ राहिल्या तिथून खालून, पाय असे लई जाम होऊ राहिले, पायावर दबाव पडू राहिले, सगळे पाय सुजलेत माझे.
मग सकाळच्या पारी त्यासाठी म्हणते उठण जरा फिर हित, ते नाही होत. नटायचं तेवढं चलत, तवा नाही दुखत. दुनव्याच्या आखरी गरवार पण आहे, घरावरच बसायचं गरवार पण घेऊन. एवढं एवढंच पोट, त्याला 4 बारे असं असं करायचं, ते नव्हतं आम्हाला. एवढाले पोट घेऊन आम्ही काना काना म्हणलं येर येऊन पाणी आणून धुणं धुवायचो, कुणी मदतीला नव्हतं.
आता आधीच काढून काय होणार आहे बरं सांगा बरं. आता होत नाही तर म्हणून सांगू राहिले, तरी पण मी करते ना. सकाळी स्वयंपाक केला, चपात्या केल्या.
बया तीन तीन कातडे लाटले बाय ते, इकडून एक आणि तिकडून एक, एवढाले त्याचे काठ चपात्याचे चपात्या केल्या. आणि काय भाजी केली का ती पुचकटल्यावानी? तुला म्हणलं होतं ना जरा कांदा टमाटे टाकून हिरवी मिरची रगडून कर.
म्हणून मी म्हणत होते की मी ना मम्मीकडे जाते एका दोन महिने, मी पुढच्या महिन्यात जाते.
काय जायचं नाही आता, पुढच्या महिन्यात चालली म्हणजे खाशीन नटशीन आणि झोपशीन, परत करा शिजर. ते अजिबात लावायचे नाही. मी 9व्या महिन्यात जायचं. ते कौतुक नको मला सांगू. चालले मी आईकड. फोन बिन करशील, येईन ती तुझ्या न्यायला बियायला. उगाच माही टाळक सरकन सांगितलं नाही म्हणशील. जा उठ आता, बसलीस तर जाते भांडे बिंडे घासून घे. काय नाही होत, मोकळं तेवढं ते हालन तेवढं ते नॉर्मल होत असती डिलिव्हरी.
बिशीच्या बायांनी लय गोळ घातला आज, लय डोक्याला ताण झालाय. मरू दे जाऊ दे तिकडं, लय भूक लागली तर गेल्या गेल्या भाकर खाते. भूक लागली. रेशमे भाकर आण, भूक लागली. पाणी आण, आण लवकर. काय करती काय जुनी. रेशमे, अगं बाया पसारा तसा ह्याच्यात कोंबून ठेवलाय, कुठे गेली रेशमे? अगं बाया रेशमे, ए रेशमे कुठं गेली? घरात तर कुठंच नाही बाय रेशमी, कुठं गेली काय माहित. फोन तरी लावते. अग बाय फोन तर इथंच आहे, कुठं गेली असन बाय? फोन ठेवला इथंच घरी, कुठं गेली असन बाय? एक तास झालं रेशमीचा पत्या नाही. मी भांडले म्हणून तर नाही निघून गेले बाया. दोन जीवाचं आहे काय, मला जीवशीला बुद्धी येते बाया बडबड करायची. बावड्याला फोन लावू का काय? नको बाया, पोरग मला म्हणेन तुला काय काम नाही, बडबड करीत बसती, तूच काहीतरी म्हणली असन. काय करू आता, त्याला नाही करीत फोन, तेच माझ्या डोक्यात कापर फोडीन. कुठं गेली असन बाया. पोलिसाला फोन करू का? पोलिसालाच फोन करते. हॅलो, अय हे भैरुपे इकडे कुठे घुसले? बाहेर वा.
ए मावशी, भैरूपी नाही, पोलीस आहे पोलीस.
पोलीस?
मग
मी इन्स्पेक्टरला फोन केलता, तुम्ही कोण आले?
आमचे साहेब गेले तिकडे केस लढवायला, मोठा लपडा झालाय तिकडं. मी आहे पांडू हवालदार, ह्यो आहे नामदेव हवालदार.
Yes madam.
ए नाम्या, तो काही कळतं का? कुठं पण सल्यूट नाही मारत असतो. अरे तिकडे साहेबांना सल्यूट मारत असतो, तो काही कळतं का नाही? कशी पोस्ट वाढली रे तुझी? हे काल रात्री भरती झालाय.
अहो पण कवाचा फोन लावला होता, आता शिका आले का?
कसं आहे ना मावशी, आम्ही उशिरा येतो आणि लवकर जातो.
साहेब लवकर जा तुम्ही, पण माझ्या सुनाला ना धुंडून जा. 2 तास झालं गौशी ते कुंकड पण सापडा ना मला, तेवढं करा. आणि गरवर आहे माझी सून.
अहो मावशी, आतापर्यंत एक पण केस सॉल्व्ह नाही केली आम्ही.
ए नाम्या, तुला काही कळतं का रे? काही पण बोलतो. अरे रात्रीच भरती झाला ना तू. अरे तुझ्या सिनियर आहे मी आणि पांडे हवालदार समोर बोलतो तू. याला काय कळत? हो मावशी, असे छोटे मोठे केस आहे ना, असे चुटकीत मी ना सॉल्व्ह केलेले. हे पांड्या का बाय हात का खेळले, कळलं का तुम्हाला? ना एक मागच्या गोष्ट सांगतो. माझी ड्युटी ना मुंबईला लागली होती आणि सगळ्यात मोठी केस ना माझ्या हातात आलती. सगळ्या मोठ्या पिक्चरची हिरोईन हरवली होती, गोरी गोरी पान.
फुलासारखी छान मामा मला एक वहिनी आण.
फोकस. मग निघाला ना पांडू हवालदार केस सॉल्व्ह करायला. मग Mumbai to Goa direct railway. रेल्वेचा आवाज येत होता, झुक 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 झुक. आम्ही या खिडकीत बघत होतो, आम्ही त्या खिडकीत बघत होतो, आम्ही या खिडकीत बघत होतो, या खिडकीत बघत होतो. हो आला मग गोवा. या पांडू हवालदारने ठरवलं होतं 24 तासाच्या आतमध्ये ही केस सॉल्व्ह करायची. मग गेलो ना शोधायला. मग असा वेळ जात होता, मग असा अंधार पडत होता. मग सापडली ना हिरोईन, समुद्राच्या बीचवर झोपली होती.
कुठं?
मग आणली ना उचलून, मग झाली केस सॉल्व. मग हे 3 स्टार दिसतेत का, त्याच्यामुळे पांडू हवालदार बोलते मेरे को.
पांडू हवालदार, तुम्ही तर लय भारी येतो हा. माझ्या सुनाला तर असे चुटकीत सापडित. सापडा ना लवकर, मग माझा जीव लय खालवर होतोय. बाई कुठं गेली असन बाई? ए पुष्पा, पुष्पा, माझी रेशमी आली का? ए शारदा, एक बाहेर निघा ना बाई. कुठं दिसल?
मावशी, तुम्ही आत्याच्या बित्याचा तर केला नाही ना त्यांच्यावर?
नाही रे बाबा. अरे तुझ्या जिभेला हाड आहे का नाही काय? कधी तुला अशी मी झापड सुद्धा नाही मारली.
पांडे, मला या केसमध्ये असं वाटतं या सासूनीच्या सुनावर छळ केलाय, तिची मारहाण केली, त्यामुळे ती घर सोडून गेलीये.
अरे बाबा असं काय म्हणतो? तसं नको ना म्हणू. माझ्या सुनाला मी काडीच्या ह्यानी दुखवीत नाही, सगळं मी काम करते. नुसते भांडे घास म्हणले म्हणून तिला राग आलाय. अरे असं अत्याचार ते नाही करीत मी. मला तर देवाने का नाही नेलंय ऐकायच्या आधी पटकनी. अरे मी तर दुसऱ्या सासांना सांगते सुनाला त्रास देऊ नका. मी एवढी गोडीत राहते. सगळ्या बायांना माहित आहे शेजारच्या पाजारच्या किती प्रेम करते म्हणून सासू, पण ती माझं थोडं पण ऐकत नाही. थोडं बोललं की निघून गेली.
जास्त रडू नका, तुमची सून सापडली ना सगळं कळलं ना आम्हाला.
मग आहे तुम्हाला जेल. चला.
इथं बघू, तिकडं बघ रे.
कुठे गेली असेल बाई रेशमे? ये रेशमे,
शांत बसा ना मावशी, आपण जाऊ राहिलो शोधायला.
अरे पांडू साहेब कवा शोध येता?
तुम्ही असं
किती वेळ झाला माझी रेशमी दिसताना माझ्या तोंडासमोर.
आपण चाललोय, थांबा मावशी, रडू नका.
पुढं बघा, पुढं कुणीकडे बघू बाई आता माझ्या रेशमीला. दोन जीवाची आहे लय काय मिळवती माझ्या जीवाची.
ए मावशी शांत बस ना, डोक्यात नको जाऊ ना पांड्याच्या तू. आपण शोधायला चाललोय ना विहिरीवर, मग शांत बसा. पांड्याला जमत नाही आरडलेलं, कळलं का? मावशी रडायचं नाही, तुमच्यासोबत पांड्या हवालदार आहे काय? हा टेन्शन घ्यायचं नाही, आपण ना इथं बघू काय. हा इथं लावू.
बाई इकडं कशाला येईन माझी रेशमी?
येऊ शकते रागा रागात, रागा रागात येऊ शकते.
रेशमे तुमची काठी कुठं आवाज देऊ बाई? रेशमे, ए रेशमे,
थांबा, आरडू नका.
अरे हवालदार उतर ना खाली.
अ मावशी माझं अजून लग्न नाही झालं, खाली उतरल्या पाय बी तुटायचं माझं, कोण भरपाई करणार? मावशी मावशी तिकडे ये रे, बघू आपण तिकडं.
अरे बघा ना लवकर पटापटा. चला चला हवालदार लवकर. काय झालं, काय झालं? उठा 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 उठा, चला पुढं बघायचे आपल्याला.
हा मी नाही घाबरत, हा मी नाही घाबरत.
कुठं काय नाही इथं.
पांड्या कधी घाबरतो का? पडला पाय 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 नाही विसरला, पाय नाही.
घुशी घुशी पळत्यात इकडून इकडं. चला
तुम्ही आग पुढं, पांड्याची फाटली.
अगं बाया रेशमे, ए रेशमे,
हा पुढं चला ना, आरडू नका ना. एक तर पांड्याची फाटली इथं बघू बघून काही पण.
अयो अयो अयो, अगं बाया रेशमे,
थांबा मी पुढे जातो.
हाय का?
नाही नाही सापडणार.
अगं बाया अगं माझी रेशमे, रेशमे आओ.
ओरडू नका ना, ते बाहेर येईन भूत बीत एखादा. इथे एक तर लय फाट होती आपली.
अगं बाई, इथंच बसते बाई मी. हवालदार साहेब, माझी रेशमी ना असं कधी करणार नाही. हिर बारो, माझी रेशमी लय बहादरी नाही.
मावशी, बरं होईल जर तुमच्या सुनेने असं काही पाऊल उचललेलं नसेल तर. आम्ही रोजच्या एवढ्या केसेस पाहतो, छोट्या छोट्या घरगुती भांडणावरून स्त्रिया आत्महत्या करतात, जीव देतात. चुकीची गोष्ट आहे मावशी, असं छोट्या छोट्या गोष्टी असं टोकाचं पाऊल नाही उचललं पाहिजे. कसं आहे ना, जीवन एकदाच भेटतं, बरोबर आहे की नाही?
हवालदार साहेब बघा लवकर,
हे बघितलं का? जाऊन द्या.
माझी सून कुठे गेली काय माहित.
हो काका, हे बघितलं का? नाही बघितलं, बघा ना.
हो, यांना पाहिलं ना.
मावशी, अहो मावशी, सकाळपासून हिंडून राहिले तुमच्या माग. अहो पोटात किडे ओरडायला लागले हो, काहीतरी खाऊ घाला ना आम्हाला.
बर चला हवालदार, तुम्हाला काहीतरी चार येते मी तवर.
पाणीपुरी खाऊ आपण.
हा पाणीपुरी.
पर माझी सून बघू द्या ना आधी मला.
अहो पहिले खाऊ घाला हो आम्हाला.
ओ ताई, बघितली का?
चला पहिले खाऊ, एनर्जी आहे ना आपल्या पोटात.
बघितलं का होईल माझ्या सुनाला?
अरे नाम्या, अरे ती बसलेली त्यांच्या सुनासारखी वाटू राहिली मला.
फोटो बघ बरं.
अरे हाय मावशी कुठे? अ मावशी, अहो तुमची सून. अहो इकडे इकडे, ती बघा बरं कोण आहे ती.
कुठे? अगं रेशमी, कुठं गेलते सकाळ धरणं? अगं कुठं कुठं हिंडले मी, तोंडात तर माझ्या पाण्याचा कण नाही. पोलीस कंप्लीट केली हो की पोलीस आणलेत संग.
हे मग कशाला, म्हणजे मी कुठं हरवलं तेव्हा मला पोलीस तुम्ही शोधायला आणले तर?
मग कुठं गेलती तू?
अरे देवा, काय अवघड आहे आत्या, तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे. आणि मला कशाला शोधलं? मी काय काय घर सोडून गेलते का तेव्हा?
अगं बावड्याला फोन नाही केला मी भेले.
पण मी काय घर सोडून गेलते का तेव्हा?
अगं मला वाटलं सकाळी मी तुला भांडले ना म्हणून तुम्हाला राग राग निघून गेली काय, त्यासाठी मी पोलीस कंप्लीट केली आणि पोलिसांना घेऊन हिंडते सगळे तुला धुंडायला.
आमची मजा घेता का तुम्ही पोलिसाची? इथं तुम्ही पाणीपुरी खात बसले तर आम्ही तिकडे जंगला जंगला हिंडू राहिलोय. अहो मोठ्या मोठ्या केस सॉल्व्ह करतो आम्ही.
हिरोईनीची केस माहिती ना साहेबांची?
पांडे हवालदार म्हणतात मला, कळलं का? आता 3 पाणीपुरी मागवा पटकन.
ए राहू दे तुझी पाणीपुरी बाजूला, थांब जरा. होय रेशमे, मोबाईल घरी आणि इकडं काय हिंडू राहिली तू, सांग बर मला आधी.
तुम्हाला काय वाटतं मी काय रागाने आले का? काय आत्या, अहो ते काय झालं ना, मला दुपारपासून ना हे खाऊ वाटत होतं, ते खाऊ वाटत होतं. हे टाबर आहे ना नुसतं मला ना लाते मारित होतं आणि ते म्हणत होतं मला हे खायची ते खायची, लई इच्छा होत होती. आणि तुम्ही पण कुठं, तुम्हाला फोन लावला तर तुम्ही फोन नाही उचलला, काहीच नाही. मग घरी कोण नव्हतं, यांनी फोन नाही उचलला. मग त्याच्यानंतर माझा मोबाईल मेन म्हणजे घरीच राहिला. आणि मग मी निघले असेच आपलं, म्हणलं चला खाऊन यावा. मग मी आले, मग तिकडं खाल्लं, डोसा खाल्ला, भजे खाल्ले, मग पाणीपुरी, मग चाललं होतं. मग माझी एक मैत्रीण भेटली, तिच्याकडे बसले होते.
अहो तुम्ही खाल्लं पण आमच्या इकडं डोसा निघाला ना, पळू पळून तुम्हाला शोधू शोधून आमचा घाम निघालाय.
आणि तुम्ही
आता काय करायचं सांगा?
आता काय करणार आहे? म्हणजे मी इथेच होते, मी कुठे सापडले? आत्या तुम्हाला काय डोकं बिक ऐक नाही हो? काही करीत आहे छोट्या छोट्या गोष्टींवरून.
अगं माझं जेवलं खाली वर झालं रेशमी, तुला माहिती
तुमचा जीव कशावरून नाही खालीवर होतो.
अहो आमचे तिकडे मोठे मोठे केस लढत राहिले आणि तुमच्या छोट्या छोट्या केस मध्ये तर दिवसभर गेलाय आमचं.
होय आत्या, म्हणजे तुम्हाला काय वाटत होतं मी काय काय जीव देणार आहे का कुठे जाऊन? अहो आत्या, लोक मी तुम्हाला माहित आहे ना, अशा छोट्या मोठ्या गोष्टी मी काही नसते करीत.
नाही.
मोठी गोष्ट झाली तरी मी असं काही करणार नाही. काय तुम्हाला ओळखीत नाही का?
आता काय करायचं?
मी तेच सांगितलं हवालदारला.
आता काय करायचं?
काय नाही, बसन पाणीपुरी का?
हा मग भारी, चला.
सांगा.
आत्या धरा, काय अवतार केलाय सगळा, काय खरं आहे? हा अवघड आहे.
तुम्हाला खरं ताण देत नाही ना ते?
नाही मला कशाला ताण देते त्या, मी त्यांना ताण देते.
नेतो देतो त्यांना मग जेलमध्ये पकडून.
अय, गं बस.